श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थाच्या पातला. करुनिया स्त्रीची स्तुती, माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती, हास्यवदनी करुनी. फकीरा ते देई खाना, तेणे पुरतील सर्व कामना. पकान्ने पंचपक्वान्ने करुनी नाना, यथेच्छ भोजन देईल. गृहस्थे आज्ञा म्हणून, केली नाना पंचपक्वान्ने. फकीर बोलविले पाच जण, जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊनी जाती, उच्छिष्ट उरले पत्रावरती. तेव्हा समर्थे आज्ञापिती, गृहस्था ते सत्वर शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र, त्याचे कैसे खाऊ उच्छिष्ट. यातेमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थासी कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक. कोण ब्रह्मिष्ठ गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून, भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मेळवाया साधन, त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती, हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पत्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित. सफोल सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईसी आला. उगाच भटकू लागला, द्रव्य मिळेल म्हणूनी. प्रभातसमयी एके दिवशी, गृहस्थ फिरायासी येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई, दार उघडोन घाई घाई बाहेर येऊनिया पाही, गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजाराच्या दिधल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर.
समर्थांचे वचन सत्य गृहस्था आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा ऐकोत भाविक भक्त. विसावा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.